शक्तीपीठ महामार्ग रद्द. अरे होत कसे नाही, होत कसे नाही? अरे घेतल्याशिवाय आम्ही इथं शांत बसणारच नाही, झालंच पाहिजे. होत कसं नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शक्तीपीठ महामार्ग रद्द. जिद्द.
राजकीय पक्षांचे या शेतकऱ्याचे पाठीराखे म्हणले तरी चालेल. 28
हे दुसरं धरणं आंदोलन आहे. सर्व आदरणीय राजकीय नेत्यांना आवर्जून सगळं सांगू इच्छितो मी.
एक जिद्द, शेतकरी एकजुटीचा
शक्तीपीठ रद्द. विजय असो.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा एक जिद्द, एक जिद्द,
विजय असो. विजय असो. शक्तीपीठ रद्द. शक्तीपीठ रद्द.
एक जिद्द,
शक्तीपीठ रद्द. शक्तीपीठ रद्द.
एकच जिद्द,
शक्तीपीठ रद्द.
शक्तीपीठ महामार्ग रद्द.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात येणार आहे. परंतु सत्तेत आल्यानंतर परत लगेच लगेच त्यांनी ते नोटिफिकेशन काढलेलं आहे की बाबा आता सक्तीनं भूसंपादन करा. ही कुठली न्याय हा? म्हणजे निवडणूक झाल्यानंतर वेगळा न्याय असतो का काय शेतकऱ्याला?
म्हणजे dharashiv जिल्ह्यातून ते नेत आहेत आणि आवर्जून सांगा वाटतं, ही जेवढी शेती आहे 750 एकर, ही पूर्ण सुपीक शेती आहे, Ternecha पट्टा आहे हा पूर्ण, आणि राहिली ती माळरान शेती राहिली. आणि ही अल्प ह्या रोडचे मॅप जवळजवळ रुंदी आहे 660 फूट 200 मीटर.
आता 10-20 पिढ्यापासून आम्ही शेतजमिनीवर आमचा उदरनिर्वाह झालेला आहे. आता पण आम्ही शेतकरीच आहे.
मॅडम खरंच
आम्ही गेल्या वर्षभरात आमच्या जमीन वाचवण्यासाठी धरणे आंदोलन करत आहोत.
सर्वप्रथम त्यांना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने पाठिंबा दिलेला आहे आणि वेळोवेळी प्रसंगी ज्या ज्यावेळी आपलं आंदोलन राहील त्यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील हे देखील तुम्हाला सांगतो.
पूर्ण शासनाला निवेदन दिलेलं आहे की हा आमचा शक्तीपीठ पूर्णपणे रद्द करा, कारण या शक्तिपीठामध्ये आमचं पूर्ण उपजीविका आहे आणि या उपजीविकेमुळे आम्ही पूर्ण रस्त्यावर येत आहोत.
कारण काय, विधानसभेच्या पूर्वी त्यांनी शब्द दिला होता, मुख्यमंत्र्यांना सुद्धा घोषणा केली होती की शक्तीपीठ हा रद्द करण्यात येणार आहे, परंतु त्यांनी खोट्या पद्धतीने बहुमत मिळवून आता सत्ता हातात घेतल्यामुळं त्यांनी आता पुन्हा एकदा हे शक्तीपीठ मार्ग उभा करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे.
कारण या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेंनी सांगितलं की हा शक्तीपीठ पूर्ण आम्ही रद्द करू, एवढं मोठं आश्वासन दिलं आम्हाला. आणि हे सरकार आलेले आम्हाला सांगण्यात आलं की हा शक्तिपीठाची पुन्हा अजून सुरू करणार आहोत. हे पूर्णपणे सरकारने आम्हाला धोका देण्याचं, या शेतकऱ्याला धोका देण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे.
परंतु ज्या प्रकारे कोल्हापूरला आमचे काँग्रेसचे नेते बंटी पाटील यांनी देखील जे असताना त्यांना विरोध केलेला आहे की तुम्हाला शक्ती मार्ग होऊ देणार नाही.
त्याच्यामुळं मला सरकारला विनंती करायची आहे की जी घोषणा अगोदर विधानसभेपूर्वी होती ती घोषणा तुम्ही कंटिन्यू करावी, एवढी विनंती मी सरकारला करणार आहे.
बंटी पाटलाच्या पाठीमागं आमचा उस्मानाबाद जिल्हा देखील त्यांच्यासोबत राहील आणि महाराष्ट्रभर हे आंदोलन कार्यरत राहील.
कारण या शक्तिपीठामुळे आमचे घरं पूर्ण रस्त्यावर येणार आहेत. जर आमचे घरं रस्त्यावर आणून तुम्हाला जर काय मिळत असेल तर मी सरकारला विनंती करणार आहे, ह्याचं पाप तुम्हाला भोगावं लागेल.
जोपर्यंत हे आंदोलन आमचं सक्सेस होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन
उद्योग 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 म्हणता, रस्ता करून उद्योग होत नाही तर पूर्ण शेतकरी रस्त्यावर येत आहे, हे सरकार मला सांगायचं आहे. आणि ही शक्तिपीठासाठी जाणारी जमीन आम्ही कदापि देणार नाही. जर आमचा जीव गेला तरी बेहतर, तर आमची आमची आई माय जी आई जमीन आहे ती आम्ही कदापि देणार नाही.
हां, बोला.
मी विलासारी गायकवाड, माझे गाव गावसूर. हा जो शक्तीपीठ महामार्ग जात आहे तो आमच्या गावातून जात आहे. माझ्याकडे जमीन आहे 2.5-3 एकर, त्या जमिनीची पूर्ण जमीन जात आहे. ती जमीन गेल्यानंतर आमच्या पुढील पिढीले काय करायचं काय नाही त्याची शासनाने दखल घ्यावी आणि हा शक्तीपीठ महामार्गाला आमचा पूर्ण विरोध राहील.
मावेजा द्यायला तयार आहे सरकार?
मावेजा आम्हाला मावेजाची गरज नाही आहे. मावेजा घेऊन काय करणार आम्ही? आमची काळी जमीन आम्हाला पाहिजे. यानंतर आमच्या पुढच्या पिढीला ती जमिनीची आवश्यकता आहे, त्यांच्यावर त्यांचं पालनपोषण होईल, तरी आम्हाला मावेजाची गरज नाही. शासनाने मावेजाचा विचार करू नये. हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा.
महामार्ग पण गरजेचा आहे की?
महामार्ग गरजेचा आहे, परंतु त्याला बाकीच्या महामार्ग आहेत, समृद्धी महामार्ग आहे, त्या महामार्ग आता त्या नावगदा होऊ शकते, लोकांना दर्शनाला जाऊ येऊ शकतात. हा महामार्ग शक्तीपीठ करण्याची काही शासनाला गरज नाही. त्या शक्तीपीठ महामार्गाला आमचा पूर्ण विरोध राहील.
शासनाचा कशासाठी अट्टाहास आहे?